देवळाली विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार सरोजताई आहिरे या दुसऱ्यांदा निवडणूक लढवत असून शिवसेना पदाधिकारी तसेच जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैस्तुणे यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतीच बैठक संपन्न झाली या बैठकीमध्ये पक्षामधील कुठलीही नाराजी नसताना केवळ गिरणारे गटाच्या आणि समस्त देवळाली गाव विधानसभेच्या विकासासाठी हा जाहीर पाठिंबा दर्शविला असून त्यांना प्रचंड बहुमतानं विजयी करू अशी प्रतिक्रिया गिरनारे गटाचे शिवसेना पदाधिकारी किरण फडोळे यांनी दिली यावेळी बैठकीमध्ये मुंगसारा गावाचे सरपंच रामदास उगले अंबादास जाधव जिल्हाप्रमुख युवराज मोरे युवासेना ललित डगळे उपजिल्हाप्रमुख गोविंद दिवे प्रमुख अनिकेत थेटे गिरनारे शाखा प्रमुख शरद भोर मुंगसारा प्रमुख विशाल डगळे महादेवपूर प्रमुख किरण जाधव दुगाव प्रमुख ज्ञानेश्वर कडाळे लाडजी प्रमुख विकी कचरे चांसी प्रमुख आणि समस्त किरणारे गटातील विद्यार्थी सेना तसेच अजितदादा पवार गटाचे शाखा प्रमुख उपस्थित होते दिवसापूर्वी हेलिकॉप्टरने शिवसेनेचा राजश्री आयरांना देण्यात आला होता त्यानंतर आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी चिन्ह मिळाल्यामुळे ते माघारीच्या वेळेस त्या नॉट रिचेबल झाल्या चिन्ह मिळाल्यामुळे शिवसेनेची एक इज्जत ठेवावी म्हणून आम्ही कार्यकर्त्यांनी एक आग्रह धरला होता की आपण यांना निवडून आणू परंतु पाच वर्ष प्रशासनात काम केलेल्या या मॅडमला राजकारणाचा किंवा पदाधिकाऱ्यांचा सन्मान ठेवण्याची किंवा त्यांना विश्वासात घेण्याचं कोणतंही काम यांनी निवडणूक प्रक्रियेत केलं नाही तरी आम्ही एक शिवसैनिक म्हणून धनुष्याची एक इज्जत राहावी म्हणून आम्ही कंटिन्यू पळत राहिलो काम करत राहिलो परंतु परवाच्या दिवशी गिरनारे येथे अजितदादा पवार यांनी एक आमच्या भाऊसाहेब चौधरी सचिवांचं लेटर दाखवलं आणि खरोखर आम्हाला वरतून कोणताही काम करण्याचा आदेश आला नव्हता हा निर्णय फक्त कार्यकर्त्यांचा होता परंतु ते लेटर पाहिल्यानंतर आम्ही गिरणाऱ्या गटातील सर्व प्रमुख आहे युवासेनेची टीम आहे युवासेनेचे प्रमुख आहे मी विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख आहे तर आम्ही हा निर्णय घेतलेला आहे का आपण महायुतीत साहेब जे काम करत आहे अजितदादा पवार आहे तर आम्ही घड्याळचं काम हे गिरणाऱ्या गटात करणार हे आम्ही जाहीर करतो आहे हां महायुतीच्या उमेदवार आहे त्यांना गिरणाऱ्या गटातून जेवढे शिवसैनिक असतील त्यांचा सर्वांचा पाठिंबा मी आज जाहीर करतो काय विषय हा आज किरण किरण फडवणी जो पाठिंबा दिला तो सुरवातीलाच वरती महायुतीचं सरकार आहे आणि फडणवीस साहेब असतील शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील यांनी तिघांनी एकत्रित ह्या जागा वाटपाचं सगळा निर्णय घेतलेला आहे मधल्या काळात पक्षाकडनं ए बी फॉर्म देण्यात आले त्याचवेळी आम्ही थोडी नाराजी व्यक्त केली का वरचे निर्णय झाल्यानंतरही असं नको व्हायला पाहिजे ब युतीचा उमेदवार जर सरजताई ताई आहिरे निर्णय घेतलेला आहे वरच्यांनी ए बी फॉर्म कसा काय आला मग तो येतो काय आम्ही वरिष्ठांशी बोललो पण मग नंतर दादांनी दादांशी मी फोनवर आमचंही बोलणं झालं तर ते माघारी घेणार आहेत फॉर्म म्हणून असा निर्णय शिंदे साहेबांकडून आल्याचा निरोप आम्हाला लागला म्हटलं बरं भाई चला माघारीच्या दिवशी माघार होऊन जाईल धर्म टिकावण्यामध्ये नाशिक गेल्यात मदत होईल परंतु शिंदे साहेबांनी निर्णय दिल्यानंतरही धनराज महाल यांनी दिंडोरीत माघार घेतली यांनी काही माघार घेतली नाही मग मी हेमंत गोडशे वगैरे यांच्याशी संपर्क साधला तर ते म्हणे नॉट रिचेबल झालेल्या आहेत त्या म्हटलं तर साहेबांचा फोन हो असून किंवा आदेश असताना जर नॉट रिचेबल होत असतील उमेदवार तर मग आता खाली सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं काय राहील हाफियच राहून गेला त्यांचं मग हे यंत्रणा मला असं वाटलं होतं की दोन तीन दिवसात पाठिंबा जाहीर करतील मी आता राष्ट्रवादीचा जिल्हा अध्यक्ष म्हणून काम बघतो किरण हा आमच्या मग सारा गावचाच कार्यकर्ता आहे पण मग पाठिंबा न जाहीर झाल्यामुळं मग बी जे पीचे पदाधिकारी असतील आम्ही सगळ्यांनी मिटिंग घेऊ आमचं आमचं काम चालू केलं परंतु मग आज ऐकायला मिळालं की मग हे जर असं निर्णय घेत असेल तर यांच्या निर्णयाचं स्वागतच केलं पाहिजे आम्ही एक अध्यक्ष म्हणून ठीक आहे का नाही